हे कोणतं अक्षर आहे?
क.
क. ओळख बरं, ह्या लाईनमध्ये कुठे क आहे? बघ क कुठे आहे. कर गोल त्याला, कर गोल. शाबास. अजून कुठे आहे क? पहा बरं. छान, शाबास. किती आहेत ग? किती सापडले आपल्याला?
दोन.
दोन. Very good. चल विघ्नेश, कोणतं अक्षर आहे बाळा हे? म. बघ ह्या लाईन मध्ये कुठे म आहे? धर, कर गोल. छान. अजून कुठे आहे म? पहा बरं. छान, शाबास. सलोनी, कोणतं आहे हे अक्षर?
ल.
ल. कुठे आहे ल अक्षर? छान, शाबास. अजून कुठे आहे बरं ल? छान. अजून कुठे आहे ल? हा, छान. आहे का अजून ल? आहे, आहे. हा, मोज बरं किती ल झाले?
एक, दोन, तीन, चार.
किती ल आहेत मग? चार ल आहेत. छान. चला देवांशू, हे कोणतं अक्षर आहे? जोरात बोल. आ. मग कुठे आ? कुठे कुठे आहे बघ बरं. हां, कर बोल. बघ अजून आहे का आ कुठे? हां, कर बोल. किती आ आहेत रे?
दोन.
दोन आ आहेत. छान. चला आरोही, कोणतं अक्षर येते?
क.
क आहे.
आ.
का.
का.
कोणतं अक्षर आहे?
का.
कुठे आहे का अक्षर? पहा बरं. आहे. हा, कर बोल. हा, अजून आहे का? बघ बरं. हा, किती का आहेत? दोन का आहेत. छान. सलोनी, कोणतं अक्षर आहे ग ते खाली? नाही नाही, ते झालं. आता हे म.
म.
मा. कुठे आहे मा अक्षर? शाबास. अजून कुठे आहे मा? Very good. अजून कुठे आहे मा? छान छान छान. किती मा आहेत?
एक, दोन, तीन.
तीन. किती मा आहेत?
तीन.
कोणतं आहे अक्षर ते?
ला.
जोरात बोल, जोरात.
ला.
ला. कुठे आहे ला? हां, शाबास. अजून आहे का ला? आहे. छान. अजून आहे का ला? शाबास. किती ला आहेत रे? मोज बरं, किती ला आहेत?
तीन.
किती ला आहेत?
तीन.
तीन ला आहेत. आता मला पुन्हा एक.